Vruschik rashi सहा ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Vruschik rashi ऑक्टोबरचा हा आठवडा शुक्रादित्य राजयोगाने प्रभावित होईल. ज्योतिषशास्त्रात शुक्रादित्य राजयोग खूप शक्तिशाली मानला जातो. अशा परिस्थितीत हा आठवडा वृश्चिक राशीसाठी खूप चांगला असेल. या आठवड्यात या राशीला लक्षणीय सन्मान आणि त्यांच्या कमाईत वाढ होईल. चला तर मग जाणून घेऊया वृश्चिक राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा यश आणि प्रतिष्ठा वाढवेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल, ज्यामुळे मनशांती आणि ओळख दोन्ही मिळेल. मालमत्ता आणि कौटुंबिक बाबींमध्ये नवीन सुरुवात शक्य आहे. तथापि या आठवड्यात तुमचे काही काम उशिरा पूर्ण होऊ शकते, म्हणून धीर धरा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मौजमजेने आणि आनंदाने भरलेला असेल. या काळात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रवास करण्याची योजना आखू शकता. हा आठवडा शांती घेऊन येईल. तुमचे प्रेमजीवन रोमॅन्टिक असेल आणि परस्पर स्नेह वाढेल. तथापि आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्या प्रेमजीवनासाठी काहीसा आव्हानात्मक असू शकतो. या आठवड्यात वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नवीन संधी येतील. इतरांच्या भावना समजून घेण्याची त्यांची क्षमता वाढेल, ज्यामुळे त्यांना त्यांच्या नातेसंबंधात आणि कामात चांगले निर्णय घेता येतील. तुमच्या प्रेमजीवनात आनंद असेल. तुमच्या जोडीदाराला तुमचे प्रेम दाखवा आणि यामुळे तुमच्या नात्यात गोडवा येईल. नकारात्मक विचार टाळा आणि प्रेमाच्या क्षणांचा आनंद घ्या. या काळात तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा देखील एक मजबूत आधार असेल. नवीन जबाबदाऱ्या येतील, परंतु कठोर परिश्रमाने तुम्ही इतरांना प्रभावित करू शकाल. कामाच्या ठिकाणी अनेक गोष्टी उद्भवू शकतात, म्हणून फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. नवीन कौशल्य शिकण्यासाठी हा चांगला काळ आहे. एका संघात काम करा, ज्यामुळे दीर्घकालीन फायदे मिळतील. हा आठवडा आर्थिक बाबींसाठी अनुकूल राहील. तुमच्या बजेटमध्ये गुंतवणूक करा, ऑनलाईन खर्च टाळा, तसेच तुमचा खर्च थोडा कमी करा. यामुळे तुमची बचत वाढेल. मोठ्या गुंतवणुकीसाठी किंवा खरेदीसाठी हा चांगला काळ आहे. जेव्हा तुमच्या आरोग्याचा विचार केला जातो तेव्हा तुम्हाला तुमचा मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. ताणतणाव टाळा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योग, ध्यान किंवा हलका व्यायाम समाविष्ट करा. विशेषतः मध्यमवयीन लोकांनी सांधे किंवा स्नायू दुखणे टाळावे. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा नातेसंबंधांमध्ये एकत्र राहण्याचा आणि काम करण्याचा आहे. सोमवारी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत किंवा कुटुंबासोबत एक छोटा एक छोटासा कार्यक्रम आखाल आणि एकत्र घालवलेला वेळ तुमचे नाते मजबूत करेल. अविवाहित महिलांना शुक्रवारी मित्र किंवा सहकार्याला भेटण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांच्या नात्यात एक नवीन सुरुवात होऊ शकते. तर विवाहित किंवा वचनबद्ध लोकांनी बुधवारी बजेट नियोजन किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्यांबाबत त्यांच्या जोडीदारासोबत संयुक्त निर्णय घ्यावे लागतील.
कामाच्या ठिकाणी वृश्चिक राशीच्या महिलांना या आठवड्यात परस्पर सहकार्य किंवा भागीदारीचा फायदा होईल. मंगळवारी तुम्हाला वेगळ्या विभागातील सहकाऱ्यासोबत काम करावे लागेल, परंतु कल्पनांचा समन्वय फायदेशीर ठरेल. शुक्रवारी तुम्ही एका बैठकीत टीमच्या वतीने बोलाल आणि तुमचे विचार गांभीर्याने घेतले जातील. व्यवसायातील लोकांनी बुधवारी जुन्या विक्रेत्यांशी किंवा भागीदाराशी नवीन अटींवर चर्चा करावी. नवीन क्लायंटशी व्यवहार करण्यासाठी किंवा नवीन रणनीती अंमलात आणण्यासाठी रविवार हा चांगला दिवस आहे. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात वृश्चिक राशीच्या महिलांसाठी जबाबदाऱ्या सामायिक करणे आणि खर्च वाटून घेणे यावर लक्ष केंद्रित करण्याचा काळ आहे. सोमवारी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत किंवा जवळच्या मित्रासोबत घराचे बजेट आखण्याची शक्यता आहे. गुरुवारी तुम्ही मोठ्या खर्चाची जबाबदारी वाटून घेण्याचा प्रस्ताव मांडाल. शनिवारी तुम्ही लहान गुंतवणुकीबद्दल संकोच कराल, परंतु रविवारपर्यंत तुमचा निर्णय निश्चित असेल. कर्ज घेणाऱ्या लोकांनी शुक्रवारी संबंधित व्यक्तीशी या विषयावर चर्चा करण्याची संधी मिळेल. तुमच्या खर्चाचे विश्लेषण करताना तुमची बचत वाढवण्यासाठी मंगळवार हा सर्वात योग्य दिवस असेल. Vruschik rashi ग्रहस्थिती पाहता हा आठवडा तुमच्यासाठी लाभदायक आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला मिळतील. तसेच या आठवड्यात नवीन वस्तूंची खरेदी कराल. तसेच तुमचे रखडलेले पैसेही तुम्हाला मिळतील. वैवाहिक जीवनात चांगली सुधारणा झालेली दिसेल आणि भौतिक सुखसुविधांचा लाभ घ्याल. Vruschik rashi या आठवड्याचे लक्ष आरोग्य तुमच्या सवयींवर आहे आणि जेव्हा तुमची पौर्णिमा असेल तेव्हा आरोग्यदायी नसलेल्या सवयींचा विचार करा आणि तुमच्या दिनचर्येत सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल आणि तुमच्या वैयक्तिक वाढीला अडथळा आणणाऱ्या किंवा दबदबा निर्माण करणाऱ्या गोष्टी टाळाव्या लागतील. त्याऐवजी स्वातंत्र्य आणि शारीरिक शक्तीला प्रोत्साहन देणाऱ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला चांगले वाटावे अशी तुमची इच्छा आहे. वृश्चिक राशीतील बुध या आठवड्यात तुमच्या राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे एक नवीन काळ सुरू होईल जेव्हा तुम्ही तुमचे विचार व्यक्त करण्यास तयार असाल. तुमच्या राशीतील बुध तुमच्या कल्पनांना चालना देण्यास मदत करतो आणि मेष राशीतील या पौर्णिमेच्या काळात योजना आखण्यासाठी, इतरांसोबत काम करण्यासाठी आणि प्रकल्पांची तयारी करण्यासाठी तो उपयुक्त ठरेल. तुम्ही यशासाठी नवीन साधने विकसित करत आहात आणि बुध तुमच्या राशीत असल्याने विचारमंथन करणे खूप सोपे होते. बुधवार आणि गुरुवारी वृषभ राशीतील चंद्र तुम्हाला संयम प्रदान करतो आणि तुम्हाला दाखवतो की प्रेम कसे आशीर्वाद असू शकते. तूळ ऋतू तुम्हाला राग दूर करण्यासाठी आणि मनातील राग दूर करण्याची गरज शिकवत आहे, तसेच स्वतःला प्रेमाचा सुंदर अनुभव घेण्याची संधी देत आहे. आठवड्याच्या शेवटी मिथुन राशीत चंद्र असल्याने तुम्ही तुमच्या आर्थिक योजनांबाबत अधिक जागरूक होऊ शकता. सुदैवाने तुमच्या राशीतील बुध तुम्हाला सक्रिय राहण्यास आणि बचत करण्यास मदत करेल. एकंदरीतच पाहता वृश्चिक राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.